जी परिस्थिती आहे, कारण कसं असते, प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्याची इच्छा असते, कार्यकर्त्याची इच्छा असते की 8 वर्षानंतर होत असलेली जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लढवावी. अशा प्रसंगामध्ये मित्र पक्षामध्ये सुद्धा काही ठिकाणी फॉर्म राहतात. तर मला वाटतं आता ही लढत आम्ही मैत्रीपूर्ण पद्धतीनं त्या ठिकाणी करत आहोत आणि निश्चितपणे त्या ठिकाणी आमच्या पक्षाचे जे उमेदवार आहेत, आमचे संतोषजी सोमवंशी जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहेत. निश्चितपणे ह्या निवडणुकीत त्याचबरोबर लोदग्याला सुद्धा जी जागा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून लढत आहेत, या दोन्हीच्या दोन्ही जागा, त्याचबरोबर जिथं जिथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, कारण तळणीला सुद्धा एका पंचायत समितीत आमचा कार्यकर्ता लढतोय, जिथं जिथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे व मित्र पक्षाचे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार पक्ष असेल, या पक्षाचे कार्यकर्ते जिथं जिथं लढतेत तिथं तिथं सर्व मतदारांनी ह्या कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीच्या मंडळींना प्रचंड बहुमतानं विजयी करा असं मी आवाहन करतो.